Sanej Ayurvedic food supplement and medicine. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानसभा मतदारसंघात अवघ्या 5 महिन्यात तब्बल 8% मतदारांची वाढ झाल्याचा गंभीर आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मंगळवारी केला. बीएलओंनी आपल्या रिपोर्टमध्ये या मतदारसंघात अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची नोंद केली आहे. त्यामुळे हे दुसरं तिसरं काही नसून मतांची चोरी आहे, असं ते म्हणाले. राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतांची मोठी हेराफेरी करण्यात आल्याचा आरोप केला होता. या निवडणुकीत भाजपचा विजय निश्चित करण्यासाठी मॅच फिक्सिंग करण्यात आले होते, असं ते म्हणाले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांनी एका पोस्टद्वारे महाराष्ट्रातील भाजपच्या विजयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. त्यात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघातील आकडेवारी दिली आहे. राहुल गांधी म्हणाले की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात अवघ्या 5 महिन्यात 8 टक्क्यांची मतदारांची वाढ झाली आहे. काही बूथवर तर 20 ते 50 टक्क्यांची वाढ झाली आहे. बीएलओ अर्थात बूथ लेव्हल अधिकाऱ्यांनी या प्रकरणी काही अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची नोंद केली. माध्यमांनीही विना सत्यापित पत्ते असणाऱ्या हजारो मतदारांचा शोध घेतला आणि निवडणूक आयोग गप्प की यात सहभागी? ही वेगळी हेराफेरी नाही, ही स्पष्ट मतांची चोरी आहे. या प्रकरणी कव्हरअप करणं हाच कबुलीनामा आहे. त्यामुळे आम्ही मशीन रिडेबल डिजिटल मतदार यादी व सीसीटीव्ही फुटेज त्वरित प्रसिद्ध करण्याची मागणी करत आहोत, असं गांधी यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांनी नैऋत्य नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात आपले प्रतिस्पर्धी काँग्रेस उमेदवार प्रफुल्ल गुडधे यांचा पराभव केला होता. फडणवीसांनी टपाली मतदानापासूनच प्रतिस्पर्धी उमेदवारावर आघाडी घेतली होती. त्यानंतर ईव्हीएमच्या मतमोजणीतही ते आघाडीवरच राहिले. फडणवीसांना 4713 तर गुडधेंना 2467 असं मतं मिळाली होती. 25व्या फेरीनंतर फडणवीस गुडधेंपेक्षा 34,302 मतांनी पुढे होते. फडणवीसांना 1,15,504 तर गुडधे यांना 81,202 मतं मिळाली होती. एकूण तीन फेऱ्या बाकी होत्या, पण ही आघाडी भरून निघणं शक्य नसल्यानं कार्यकर्त्यांनी अगोदरच त्यांच्या विजयाचा जल्लोष केला. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी राहुल गांधी यांचे सर्वच आरोप फेटाळून लावले. ज्यांना जनतेनं नाकारले तो आता जनादेश नाकारत आहे. राहुल यांना आपले म्हणणे जनतेला समजावून सांगता आला नाही की ते लोकांना गोंधळात टाकतात, हेच त्यांचं धोरण आहे. जनतेनं काँग्रेसला नाकारलंय, त्यामुळे आता काँग्रेस लोकशाहीची प्रतिमा मलिन करण्यासाठी ईव्हीएमला दोष देत आहे. आता प्रत्येक निवडणुकीत ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची विरोधकांना सवय झाली आहे, असं देखील ते म्हणाले आहेत. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.